नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar positive soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी जातोय बाणेर टेकडीला आणि या टेकडीवर तुकाई मातांचं एक छानसं मंदिर आहे व तसेच पायथ्याला आपल्या महादेवांचं एक छानसं मंदिर आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी आत्ता पोहोचलो या baner पाषाण टेकडीवर. आत्ता बहुतेक मला इथं माहीत नव्हतं की, कारण की ह्या टेकडीला येण्यासाठी बहुतेक 3-4 रस्ते. मी ह्या काळेवाडी साईड किंवा रक्षक चौकाकडनं आलो आहे. तर मला ते बहुतेक एक बाणेश्वर नावाचं मंदिर ते लागलं नाही, बहुतेक ते baner साईडला उतरताना ते मंदिर लागतं. तर आत्ता मी ह्या साईडने आलो आहे. इकडनं आपण वरती जाऊ सरळ आणि मग त्या साईडला आपल्याला बाणेश्वर मंदिर हे आपल्याला आपण पाहू शकतो. तर ब्लॉगला सुरुवात करण्या अगोदर मी आपल्या सर्वांना विनंती करतो, जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. टेकडीवर गेल्यानंतर एक छान प्रकारे व्ह्यू आपल्याला पाहायला मिळाला. सूर्यनारायणचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केली. टेकडीच्या वर आल्यानंतर काही वृक्षप्रेमी झाडांना पाणी देत होते आणि हा त्यांचा प्रकल्प खरंच कौतुक करण्याजोगा होता. याबद्दलची अधिक माहिती आपण वसुंधरा फाउंडेशनचे एका सदस्याकडून जाणून घेतली.
हां, नमस्कार. मी वसुंधरा अभियानाचा एक मेंबर आहे. आपली व्हॉलंटरी संस्था आहे. ते सगळे IT medical वगैरे सगळे गावाले ते येत आठवड्याला झाडं, वर्षाला 1000 झाडे लावतात. पावसाळ्यामध्ये झाडं लावायचं, उन्हाळी सगळं पाणी आणि सगळं त्याला
मग पाणी द्यायचं शेड्यूल साधारणतः कसं असतं, म्हणजे वीकली एकदा असतं?
विकली आणि रेग्युलर पण कामगार आहे, ते कामगार करतात.
ओके
हां, आणि जवळपास 40-45 हजार झाडं लावले आहेत, म्हणजे जवळ 200 एकरमध्ये आहे. खालून गाव baner गावापासून ते पुढे पाशांच्या टेकडीपर्यंत झाडे लावले आहेत.
अच्छा. परत एकदा नाव सांगा अभियानाचं.
वसुंधरा या.
वसुंधरा. आणि ते फक्त या टेकडीवर तुम्ही राबवत आहे की अजून इतर?
हां, इथेच तर.
ओके ओके
आणि जवळपास 30-35 पाण्याच्या वॉटर स्टोरेज टँक बनवलेले आहेत.
ओके ओके.
आणि ते पाणी खालून पॅन कार्ड क्लबच्या तिथून खाली वरती पंपिंग केलं जातं.
हां हां.
आणि इथे वरती मग असं 5 लिटरचे कॅनप्रमाणे एक 2-2 कॅन यांना टाकले जाते प्रत्येक झाडाला छोट्या. परत CCD बनवलेले पाणी साठवण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, त्यामुळे काय होतं, पाणी पावसा पडला की साठून राहतं. आणि बऱ्यापैकी हे डोंगरावरचं पाणी खाली जात होतं ना, गावामध्ये खाली उतरत ते पाणी इथे साठलं गेलं आणि त्यामुळे विहिरींना पण खाली गावात पाणी जास्त वाढलं असं आहे. त्यामुळे हा जवळपास 2006 पासून अभिक्रम चालू आहे आणि बऱ्यापैकी कंटिन्यूली जोपासना केली जाते झाडांची. या.
मी सुद्धा माझ्या कॅमेऱ्याला थोडा आराम दिला आणि त्यानंतर या चांगल्या कामाला हातभार लावून एक मानसिक आनंद मिळवला. तुम्हालाही जर या वसुंधरा अभियानाचा भाग व्हायचा असेल तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता मी पोहोचलोय ज्या मंदिरामुळे या टेकडीची ओळख आहे ते मंदिर म्हणजे तुकाई माता मंदिर. मंदिराचे जास्तीत जास्त काम हे संगमरवर दगडात करण्यात आले आहे व त्या ठिकाणी छान प्रकारे नक्षीकाम सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. तुकाई मातेचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा घालून मी निघालो थेट महादेवाच्या मंदिराकडे. या तुकाई माता मंदिरावरून आपल्याला शहराचा अतिशय सुंदर देखावा पाहायला मिळतो. मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर कृपया व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया नक्की सबस्क्राईब करा.
तर आता आपण तुकाई माताचे दर्शन घेतलंय आणि आता आपण खाली जातोय, जे तुम्हाला स्टार्टिंगला म्हटलं होतं की आपल्याला बाणेश्वर मंदिर पाहायचे.
तर आता मी पोहोचलोय महादेवाच्या मंदिरात आणि हे मंदिर एक प्राचीन गुहा आहे आणि या गुहेत भगवान महादेवांचे एक छानसे मंदिर तयार करण्यात आले आहे. महादेवांचे दर्शन घेतले आणि महादेवाला साकडे घातले की बाबा, जो कोणी माझे व्हिडिओ बघतोय त्याला सदैव सुखी ठेव. मंदिराच्या शेजारी एक टाकी किंवा तळं म्हणू शकतात, ज्या ठिकाणी वर्षभर नेहमी पाणी असते असे सांगितले जाते. या ठिकाणी तुम्हाला प्राचीन काळातील दगडी शिलालेख सुद्धा पाहायला मिळतील. मित्रांनो, जर तुम्ही बाणेर टेकडीला व्हिजिट करत असाल तर या सुंदर मंदिराला अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.